सन्मान्य व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, अधिकचा वेळ घेत नाही तुमचा, सरपंच असतील, उपसरपंच असतील, आपले पदाधिकारी असतील, कॉलेजचे प्राचार्य असतील आणि विद्यार्थी मित्रांनो आणि ग्रामस्थ. खरं तर आजचा दिवस फार सुंदर आहे. स्वराज्याभिषेक दिन सोहळा आहे आज. या ठिकाणी मी राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज यांना या ठिकाणी वंदन करतो आणि आपल्या सर्वांना स्वराज्याभिषेक दिनाच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो. राजे शिवछत्रपती शिवाजी महाराजांचं विशेष प्रेम पर्यावरणावर होतं आणि म्हणून त्यांनी आज्ञापत्रामध्ये बऱ्याचशा गोष्टी दिलेल्या आहेत. कोणतं लाकूड वापरावं, कशाचा वापर करावा, कशाचा करू नये, हा फार मोठा संदर्भ त्याच्यामध्ये त्यांनी टाकलेला आहे. आणि हे पर्यावरणावर प्रेम का असावं, त्याचं कारण आहे आपल्याला तारणारा हा फक्त सह्याद्री होता. आणि या सह्याद्रीमधूनच आपल्याला राजे शिवछत्रपती महाराजांनी जो गनिमी कावा केला त्याच्यातून फार मोठा स्वराज्याला जर हातभार लागला असेल तर या सह्याद्रीच्या असणाऱ्या डोंगर रांगेतील झाडांचा लागलेला आहे. कारण आवरण जे होतं हे आवरण पर्यावरणाचं होतं आणि या पर्यावरणाच्या आवरणाच्या माध्यमातून गनिमी कावा छुपे मार्गाने लढाया करून महाराजांनी आपल्याला स्वराज्य निर्माण करून दिले. आणि एक चांगल्या प्रकारचा श्वास आज आपण खुर्चीवर बसून घेऊ शकतो, चांगल्या प्रकारचं शिक्षण घेऊ शकतोय, चांगल्या प्रकारची शेती करू शकतोय, चांगल्या प्रकारचं वावरू शकतो, फिरू शकतो. हे जर दिला असेल विश्व कोणी तर हे विश्व निर्माण करण्याचं काम होतं महाराजांचं होतं. आणि त्यांचाच एक भाग म्हणून आपणही काहीतरी देणं लागतो निसर्गाचं. ही संपत्ती आपण जर टिकवली नाही तर भविष्यामध्ये आपणच टिकणार नाही. मी वारंवार सांगत असतो. याची फार मोठी अनेक कारणं आहेत आणि प्रत्येकाने स्वतःहून तयार झालं पाहिजे, कुणाला बोलावता कामा नये. पर्यावरण संवर्धनामध्ये स्वतःचा स्वतः सहभाग निर्माण केला पाहिजे. इथं मला वाटतं कुणाला बोलवायची गरज नाही, कारण प्रत्येक जण हा श्वास घेतोय आणि प्रत्येकाला जर श्वास घ्यायचा असेल आणि चांगल्या प्रकारचं निरोगी आयुष्य जर जगायचं असेल तर पर्यावरणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. आपण जगण्याचं माध्यम पैशाकडे पाहतो, परंतु खऱ्या अर्थाने जगण्याचं माध्यम जर असेल हा निसर्ग आहे, लक्षामध्ये घ्या. एक वेळ पाणी नसेल तर 2 दिवस जगू शकता, एक वेळ जेवण नसेल तर 4 दिवस जगू शकता, पण जर एक वेळ जर श्वासच नसेल मला वाटतं क्षणभर आपण जगू शकणार नाही. आणि जगवायचं काम जर कोण करत असेल, सगळ्यात जगातील मोठी देवता असेल ते पर्यावरण आहे. आणि म्हणून या पर्यावरणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आपण बदलला पाहिजे, तो आपण बदलत नाही. आपण सर्वस्व फक्त पैसा समजतोय. याच्यातून आता डोळं उघडण्याची फार मोठी गरज आहे. आणि डोळे जर उघडलं नाही तर आपल्याला 2019 साली जो कोरोना नावाच्या रोगाने झटका दिला, मग ते येणाऱ्या कालखंडामध्ये असे झटके आपल्याला कंटिन्यू बसत राहते. कधी न पडणारा पाऊस आत्ता पडतोय उन्हाळ्यामध्ये, ही कदाचित येणाऱ्या कालखंडामध्ये येणाऱ्या काळातील फार मोठी दुष्काळाची नांदी असणार आहे, लक्षामध्ये येणार नाही. एवढा पाऊस होईल की शेती करू शकणार नाही. पाऊसच गुम झाला, पाऊसच जर संपला तर आपण तरी शेती करू शकणार नाही. सगळं त्याच्या हातामध्ये, आपल्या हातामध्ये काहीच नाही. तुम्ही किती सुंदर इमारत तयार करा, उद्या पडायची तिच्या हातामध्ये ताकद आहे.
म्हणून जर आकारच द्यायचा असेल, पहिल्यांदा निसर्गाला आकार द्या. निसर्ग संवर्धनामध्ये आपलं योगदान द्या. आपण सर्रास प्लास्टिक वापरतोय. मला वाटतं एक 15-20, एक दीड महिन्यापूर्वीचा व्हिडिओ आहे. आपल्या दुष्कर्माची फळं आपण कशी भोगतोय मला हे सांगायचं. फार अवघड परिस्थिती आज. प्लास्टिकवर आपलं नियंत्रण बिलकुल नाही. यात्रा झाली की तशीच प्लास्टिक तिथंच पडलेलं आहे, अजूनही पडलेलं आहे. मला वाटतं एक वर्ष आपण मुलांनी घेऊन, ITIच्या मुलांनी घेऊन आपण ते केलेले, संवर्धित केलेले. प्लास्टिक फार धोकादायक आहे. 1.5 महिन्यापूर्वीचा जुन्नर तालुक्यातील व्हिडिओ आहे. 4 दिवस गायवर ट्रीटमेंट चालली, तिसऱ्या दिवशी गाय मेली. आणि गाय मेल्यानंतर त्याचं कारण शोधण्यात आलं की गाय कशामुळे मेली असेल. डॉक्टरांनी तिचं पोट फाडलं. डॉक्टरांनी पोट फाडल्यानंतर गायच्या पोटामध्ये प्लास्टिक किती निघावं? गायच्या पोटामध्ये 30 किलो प्लास्टिक निघले. किती किलो? नसेल तर मी व्हिडिओ सेंड करतो. आपल्या जुन्नर तालुक्यातला व्हिडिओ आहे, अख्ख्या जगभर गाजतोय हा व्हिडिओ. किती प्लास्टिक निघलंय? आम्ही एवढे निर्लज्ज आणि कपळ करंटे आहेत की रात्रीचं जेवण आमचं जर राहिलं शिल्लक तर त्या प्लास्टिकच्या कागदामध्ये टाकतो आणि जाता जाता आम्ही रस्त्याला तो कागद फेकून देतो. त्या जनावरांना वाटतं की काहीतरी खायच्या गोष्टी आहेत आणि ही जनावर ते प्लास्टिक सहित अन्न खातात आणि ही प्लास्टिक खाऊन ही जनावर मारतात. ही परिस्थिती आहे. म्हणून डोंगर रांगेमध्ये ज्या प्लास्टिक पडते तिथं आपण यात्रेमध्ये अनेक प्रकारचे काही पदार्थ खाल्लेले असतात, त्या प्राण्यांना वाटते खायचे पदार्थ आपण ते करतो. आपल्याकडून यात्रा होते, आपली आनंद यात्रा साजरी होते, परंतु त्या प्राण्यांचा जीव जातोय. आपण कुठेतरी चांगल्या दृष्टीने वळणं फार गरजेचं आहे. शहरामध्ये एवढं प्लास्टिक नाही, गावामध्ये एवढं प्लास्टिक नाही, आज आमच्या शेतामध्ये एवढं प्लास्टिक पडलेलं आहे. त्याचं नाव आहे मल्चिंग. काळं विष आम्ही कधी पेरलं आमच्या शेतामध्ये आम्हाला कळालंच नाही. आणि या प्लास्टिकने अनेक कितीतरी प्राण्यांचे जीव घेतले जातात. भविष्यात 10 ते 15 वर्षामध्ये आम्हाला दूध नावाचा पदार्थ खायला आणि प्यायला भेटणार नाही, कारण हे प्लास्टिक शेतकरी आपण नियोजन करत नाही, त्याला परत गोळा करत नाही आणि परत देत नाही, असंच बांधावर पडलेलं असतं. पर्यावरणाचा त्याच्यावर असर होतोय, ते कुजतंय आणि त्याचे कंटेंट छोटा छोटाले उडतात आणि गवतावर जाऊन बसतात. कोणताही शेतकरी आपल्या जनावरांना चारा धुवून घालत नाही खायला, आणि हे सगळं चिटकलेलं प्लास्टिक त्या गवतावर चिटकतंय आणि ते जनावरांच्या पोटामध्ये जाते. शेतकऱ्यांनाच कळत नाही की माझा प्राणी मेला कसा काय आणि माझी गाय मेली कशी काय, बैल मेला कसा काय. हे संपुष्टात येणारे सर्व प्राणी, आणि हे प्राणी संपुष्टात आल्यानंतर फार मोठी अडचण आपल्याकडे होणार आहे. बिबट्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आज बदलतोय. बिबट्याकडे एक वेगळ्या नजरेने पाहिले जाते. बिबट्या फक्त एकच सरपंचाचं, बिबट्या फक्त एकच समस्या आहे आपल्याकडे.
आणि हा बिबट्या संपला तर आपल्याकडे अनेक समस्या निर्माण होणार आहे भविष्यामध्ये. कारण आता फक्त बिबट्यापासून घाबरतोय आपण, भविष्यामध्ये हाच बिबट्या जर जुन्नर तालुक्यामध्ये नामशेष झाला तर भविष्यामध्ये 10 अडचणी आपल्याला उभ्या राहणार आहेत. राळेगणवाल्यांना विचारून घ्या 10 अडचणी काय आहेत त्या. आता जस्ट मला वाटतं एक महिना दीड महिन्यापूर्वी धामणखेल ग्रामस्थांनी या गोष्टी त्यांची त्यांना जाणीव झालेली की खरंच हे काम महत्वाचं आहे. कारण बिबट्या संपला तर रानडुकरं, मला वाटतं माकडाची समस्या आपल्या गावामध्येच आहे आत्ताच. रानडुकरं वाढतील, विविध प्रकारचे हरणं वाढतील, त्याच्यानंतर अनेक प्रजाती वाढतील, माकडं वाढतील, ससे वाढतील, घूस वाढेल, उंदीर वाढेल, एवढे मोठ्या प्रमाणात वाढेल शेतकरी शेती करू शकणार नाही. आज तो ऊसात आहे म्हणून मला वाटतं शेतामध्ये उंदीर नाही किंवा उकीर दिसत नाही आपल्याला घुशीचा. पूर्वीच्या काळी ऊसामध्ये भरपूर घुशीचे उकीर सापडायचे, आज सापडत नाही. याला कंट्रोल करणारा हा एकमेव प्राणी आहे बिबट्या. आणि हा बिबट्या जर संपला तर आपण जगू शकणार नाही. आपल्या खंडोबा देवस्थानचं, खंडेरायाचं वाहन काय? घोडा आहे. अनेक देवादेवतेंची वाहनं हे पशु आणि पक्षी ठेवले, त्याच्या पाठीमागची फार कारण आहेत. देवाच्या ठिकाणी त्यांना स्थान दिलेलं आहे आणि आपण प्रत्येक जाऊन त्याच्या पाया पडत असतो. कारण ही सजीव सृष्टी जर खऱ्या अर्थाने जर कोणी तारली असेल तर ह्या पशु आणि पक्ष्यांनी तारलेली. आपल्या डोंगरामध्ये मला वाटतं मी खोडदगावचा रहिवासी, माझ्या गावातील डोंगरामध्ये माझ्या बापाने कधी जाऊन एक सुद्धा झाड लावलेलं नाही. मला वाटतं इथं इतकी स्थिती असेल का आपल्या डोंगरामध्ये जाऊन कोणी झाडं लावलेली नसतील. ही झाडं लावण्याचं काम फक्त पशु पक्षी करतात. कुठेतरी फळे खातात, कुठेतरी त्या बिया पोटात जातात आणि त्याच्यातून ह्या विष्ठेतून ह्या बिया टाकल्या जातात आणि समृद्ध जंगल या ठिकाणी निर्माण होतात. अनेक ठिकाणी म्हणतात की झाडं लावा, झाडं जगवा. झाडं लावायची गरजच नाही. वादाची जमीन पडलेली असतात, अख्खं झाडं उगलेली असतात, बरोबर का नाही? वादाच्या जागेत झाडे उगलेली असतात सगळी, झाड लावायची गरज आहे का तिथं? एवढी ताकद निसर्गामध्ये. आपण झाडे लावतो फक्त सेल्फी काढण्यासाठी आणि ती झाडे लावून झाली तर विषय संपला. फक्त आमचं काय झालं पाहिजे, इव्हेंट झाली पाहिजे. इव्हेंटसाठी झाडं लावू नका. आपल्याकडून झाडांची हत्या होते. झाड लावायचं असेल 10 लावायचे, एकच लावा, परंतु ते जगवण्यासाठी निश्चितचपणे योगदान द्या. फार फार मोठ्या संकटाला आपल्याला भविष्यामध्ये सामोरं जावं लागणार आहे. एकच झाड लावा, परंतु ते जगवण्याचं काम आपण केलं पाहिजे. माणसाचं शरीर 37 डिग्री सेल्सिअस तापमान सहन करतं. आज यावर्षी जुन्नर तालुक्याचं टेम्परेचर गेले 42 डिग्री सेल्सिअस. या 42 डिग्री सेल्सिअसने एवढा जुन्नर तालुक्यामध्ये हाहाकार केलाय. विचार करा, दिल्लीमध्ये 53 डिग्री सेल्सिअस तापमान आहे, किती हाहाकार झाला असेल. नको असणारा पाऊस नको त्या ठिकाणी आता पडतोय. त्याचं कारण हे की भविष्यामध्ये फार मोठ्या रोषाला आणि फार मोठ्या संकटाला आपल्याला सामोरं जायचंय आणि हे रोष आणि हा संकट आपण स्वतः ओढवलेला असेल. फार भयानकता आहे आज. बोलल तेवढे विषय कमी आहेत. आम्हाला काटे टोचले की आम्ही झाडं तोडून टाकतो. आम्हाला बोरी आणि बाबळींच्या झाडांचं महत्वच कळालं नाही.
कारण बोरी आणि बाबळीच्या झाडावर सगळ्यात जास्त पशु आणि पक्षी राहायचे, ते प्राणी आणि मधमाशा राहायचे. जगामध्ये पक्षी नावाची अशी परिसंस्था आहे की फक्त कीड नियंत्रणाचं काम करते. जेवढे कीटक असतात, कीड असते, आळ्या वगैरे विंचून खायचं काम करते. फवारणी फार कमी प्रमाणात करावं लागते. पूर्वीच्या काळी या बाबळीच्या झाडावर सर्रास आपल्याला सरडे पाहायला भेटायचे, सरडे असायचे. आज सरडा पाहायला भेटत नाही. दगड उचलला का विंचू पाहायला भेटायचे, आज विंचू पाहायला भेटत नाही. फार परिस्थिती गंभीर आहे. अनेक गोष्टी संपुष्टात येण्याच्या मार्गावर आहे, याला कारणीभूत फक्त मानव आहे. आणि हे संपलं की आपण असंच संपणार आहे. अनेक गोष्टी आहेत बोलण्यासारख्या. बोरी आणि बाबळीचं झाड तोडलं, मधमाशा डायव्हर्ट करून टाकल्या आपण, मधमाशा डायव्हर्ट केल्या. बोरी आणि बाबळीचं झाड तोडलं, आम्ही पशुपक्षी आमच्या शेतातून डायव्हर्ट केले. पशुपक्षी फायद्याचे, तोट्याचे एक सुद्धा नाहीये. आणि हे डायव्हर्ट कुठं केले? जंगलाकडे डायव्हर्ट केले. आणि निर्लज्ज सारखे आम्ही त्यांना सुद्धा आगी लावून दिल्या. किती कपळ कराटे पहा, काय केले या पर्यावरणाने. त्या पर्यावरणामध्ये जेवढा ऱ्हास होतो जाईल तेवढा माणसाचा ऱ्हास कमी होत जाईल. आज पोरग जन्माला आलं तर कावीळ घेऊन जन्माला येते. ही मुक्त फळं आपण उधळलेली आहेत माणसाने. पूर्वीच्या काळी असा रोग घेऊन जन्माला कोणतंच बाळ येत नव्हतं, आज रोग घेऊन बाळ जन्माला येते. फार भयानक स्थिती आहे. 4 वर्षाच्या मुलाला अटॅक यावा, 4 वर्षाच्या मुलाला. फार गंभीर परिस्थिती आहे. याचं एकमेव कारण आहे, याचं एकमेव कारण पर्यावरण आहे. पर्यावरणाला आपल्याला सुरक्षित ठेवायची गरज नाही, आपल्याला आपण सुरक्षित ठेवायचे, लक्षामध्ये घ्या. पर्यावरण त्याचं काम करणार आहे, पर्यावरण त्याचं काम तो करणारच आहे. त्याला जिथं उलथापालथ करायची तो करणारच आहे पर्यावरण. त्याला जिथं सुनामी वादळ निर्माण करायचे तो करणारच आहे. आपल्याला वाचायचे त्याच्यामधून आपण सुरक्षितता घेणं फार गरजेचं आहे. आणि जर हे पर्यावरणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन जर बदलला नाही, मला वाटतं आपल्या शरीराकडं वेगवेगळ्या प्रकारचे रोग येणार. मगाशी सांगितलं 37 डिग्री सेल्सिअस तापमान आपलं शरीर सहन करतंय. त्याच्या व्यतिरिक्त जर आपलं शरीर वेगळ्या टेम्परेचरमध्ये गेलं तर आपलं शरीर टोटली रोगाचं केंद्रबिंदू बनतंय. एकीकडे आपण शेतीमध्ये कमवतोय आणि एकीकडे आपण दवाखान्यामध्ये घालवतोय. बराबर आहे, बेरीज बराबर होते, सगळं मायनस प्लस करतोय, घेऊन कोणी जाणार नाही वर. म्हणून पर्यावरणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलणं फार गरजेचं आहे. दिल्लीचं टेम्परेचर सांगितलं मी तुम्हाला, किती डिग्री सेल्सिअस गेले? 53 डिग्री सेल्सिअस. पक्षी उडताना मरतायत, प्राणी चालताना बेशुद्ध होत आहेत आणि माणसं डोके धरून हॉस्पिटलमध्ये जात आहेत. निसर्गाचं चक्र बदलायला फक्त आपण कारणीभूत आहोत. वन विभागाची स्थापना त्याच माध्यमातून केलेली की हे कुठेतरी 33% जंगल जगली पाहिजे, तर माणसाला चांगल्या प्रकारचा श्वास घेता आला पाहिजे. माणसाला जर चांगला श्वासच भेटला नाही, तुम्ही किती कामा, तुम्ही निरोगी नाही, रोगीच जगणार आहात, हे लक्षामध्ये घ्या. माणसाचं आयुष्य आपण फार कमी केलंय. आम्ही एखादी कारवाई जर करायचं ठरलं, डोंगरातलं एखादं झाड तोडलं, फॉरेस्टमधलं एखादं झाड तोडलं, तुमचं स्वतःचं विना परवानगी एखादं जर झाड तोडलं तर तुमचा रोष आमच्यावर येतो.
आमच्यावर कारवाई करतोय काय? ऍक्च्युली कारवाई तुमच्या हृदयावर होते, लक्षामध्ये घ्या. कारवाई आम्ही करत नाही, सपोर्ट करू नका कुणालाच, वाचवायचा प्रयत्न करू नका. जर पर्यावरणाचा कोणी ऱ्हास करत असेल तर सोडू नका. मला ह्या माध्यमातून सांगायचं, कारण पर्यावरण जर टिकवलं नाही तर आपला जेवढा काय चाललाय ना हा अट्टाहास पैसा कमवायचा, याच्यासाठी मुलंच राहणार नाही भविष्यामध्ये. ते पैशाचा इस्तेमाल करायसाठी, वापर करण्यासाठी करायची गरज पडणार नाही. बटन दाबलं की डायरेक्ट पाणी शेतात जाणार आहे. आपल्याला कष्ट करायची गरज पडायची नाही, आता जास्त कष्ट करायची गरज पडणार नाही. मित्रांनो, जिथं कष्ट संपलं तिथं तुमचं आयुष्य संपलं, लक्षामध्ये घ्या. शरीरातून जर कष्ट नावाचा जर गोष्ट जर काढली, शरीराला जर कष्टच दिलं नाही तर कोणत्याही प्रकारचा माणूस हा जास्त वर्ष जगू शकत नाही. शरीरातून घाम हा जाणंच आहे आणि जेवढा घाम गाळू तेवढं आपलं शरीर निरोगी आणि सुदृढ बनत जातं. कष्ट फार गरजेचं आहे. आणि 1750 ला औद्योगिकरणाला सुरुवात झाली आणि माणसाच्या आयुष्याला तिथून उतरता काळा लागली 1750 पासून. कारण माणसाचं आयुष्य चेअरकडे गेले जास्त करून. आता आपण चेअरवर बसलो, चेअरवर बसलो, चेअरवरला माणूस जास्त दिवस जगत नाही, लक्षात घ्या. जर तो श्रम करत नसेल तर, श्रम करत नसेल तर चेअरवरला माणूस जास्त जगत नाही. त्याचं लाईफ 55 ते 60 वर्ष आहे, कुठंतरी अटॅकनच जातो. मी अनेक वेळा विद्यार्थ्यांना उभं करतो, म्हणलं किती जगायचंय, तो म्हणतो काय माहित नाही. आणि खरी परिस्थिती आहे ती. कारण मी बोलता बोलता आत्ता इथं जाईन मला सांगता येणार नाही, कारण माझं शरीर रोगाचं केंद्रबिंदू आहे टोटली. चालता बोलता अरे तो मगाशी माझ्याशी बोलत होता, गेला, वेळ लागला काय असं म्हणतो आपण डायरेक्ट. भरोसा नाही आपल्या जीवनाचा. हे सगळं आपण आणलंय, हे सगळं विष पेरायचं काम आपण केलंय आणि हे संपूर्ण शरीर रोगाचं करायचं कारण आपण आहे. कारण आमच्या डोक्यामध्ये अनेक प्रकारचे रोग भरलेले आहेत. म्हणून मी प्राणी विचारला होता की देवाचं वाहन काय, पशु आणि पक्षी. झाडं लावायचं काम ते करतायत, झाडं लावायचं काम ते करतायत आणि श्वास ते आपल्याला देत आहेत आणि आपण त्यांना घराच्या बाहेर काढतोय. फार मोठा न्याय झाला. देवदेवतेची वाहन पशु पक्षीच आहेत का नाही, बरोबर ना? याच्यातला एक भाग सांगून जाईन की मंदिरामध्ये प्रवेश करताना चौकट दिसते, चौकटीवर गणपती असतो आणि उंबऱ्यावर राक्षस असतो. माणूस जाऊन डोकं कुठं टेकवतो? राक्षसावर. कशाला चांगल्या वृत्तीची माणसं जन्माला येते? सगळे निगेटिव्हिटीज भरलेली आहे, चांगलं दिसतच नाही माणसाला. चांगलं दिसलं का त्याला खेचताच पायरीवरून खाली. फार अवघड आहे. चेअरची ओढाताड चालली आज, अवघड आहे, सगळी निगेटिव्हिटी भरलेली आज. आणि पूर्वजांनी सांगितलंय तुमच्या मनातील राक्षस वृत्ती जोपर्यंत तुम्ही पायदळी तुडवत नाही, म्हणजे त्या उंबऱ्यावरल्या राक्षसाच्या माथ्यावर पाय द्यायचा असतो. ज्ञानाचं प्रतीक असणाऱ्या गणपती गणरायाचं दर्शन घ्यायचं असतं, कारण ते ज्ञानाचं प्रतीक. आम्ही पाय याच्या पडतो मागायला आपल्या देवाकडे जातो, कुठला न्याय झाला?
कुठला न्याय झाला? आहे का असं काही? असंच होतंय. आम्ही दर्शन कुणाचं घेतोय? आमच्या मनामध्ये राक्षस वृत्ती असेल तर आम्हाला चांगलं दिसूच शकत नाही. जोपर्यंत आम्ही सकारात्मक ऊर्जेचं हे भांडार बनवत नाही आमचं हृदय, तोपर्यंत आपल्याला चांगल्या गोष्टी दिसूच शकत नाही. कारण चांगल्या गोष्टी दिसायला सुद्धा चांगलंच मन लागतंय, लक्षामध्ये घ्या. डोळ्यावर ज्या रंगाचा चष्मा आहे त्याच रंगाची दुनिया दिसणार आहे. ज्या विचारांचं आपलं हृदय आहे त्याच विचारांची आपल्याला पुढे दुनिया दिसणार आहे, त्याच विचाराने आपण वागणार आहे. म्हणून हे फार मोठा विषय आहे. आणि म्हणून त्यांना देवी देवतेचं स्थान दिले की तुम्ही जोपर्यंत यांची पूजा करताय, यांना सांभाळताय, यांना वाढवताय, जतन करताय या पशुपक्ष्यांना, तोचपर्यंत आपण जगू शकू, अन्यथा आपण जगू शकणार नाही. मी आईन्स्टाईनचं उदाहरण सांगितलं तुम्हाला, म्हणून आईन्स्टाईन यांनी उदाहरण दिलं होतं मधमाशीचं, का जोपर्यंत ज्या वर्षी मधमाशी पृथ्वी तलावर नाही होईल त्याच्या 4 वर्षानंतर जगच संपेल. आम्ही शेतकरी पण आम्हाला मधमाशीचं महत्वच कळालं नाही. आता पेट्या आयात करतात की मधमाशी येऊ द्या. कोण कोण करताय आयात पेट्या माहितीये का? ज्यांनी ढेंगळा लावलाय, ढेंगळा कांद्याचा, पेट्या आयात करतायत, करतात नाही. ज्यांनी डाळिंब लावले का डाळिंब, ते पेट्या आयात करतायत. आमच्याकडे मधमाशी येत नाही. त्या ढेंगळ्यावर जर मधमाशी बसली तर याची निर्मिती होत नाही. आपण जे माल करतो शेतामध्ये, या शेत ज्यावेळेस उगून वर येतं, फुलं येतात, त्याला स्पर्श या मधमाशीचा व्हावा लागतो त्या फुलाला, कारण ती परागीभवनाची क्रिया करते, त्याच्यातून मकरंद खेचताना मग ह्या फुलावर उडताना त्या फुलावर तिच्या पायाला परागकण चिटकतात आणि त्यानंतर एक परागीभवनाची क्रिया होते आणि नंतरच फळधारणा होते. आपल्या आंब्याच्या झाडाला असं फळ नाही येत, मधमाशी आहे. आपल्या कणसाला दाणे असंच येत नाहीत, मधमाशी आहे. आपल्या टोमॅटोला टोमॅटो अशीच येत नाही, फळधारणा करण्यासाठी मधमाशी लागते. प्रत्येक गोष्टीमध्ये मधमाशी फार महत्वाची. आणि मधमाशी जर संपली आपल्याला अन्नधान्याची निर्मिती होणार नाही आणि माणूस असा उपाशी असाच संपणार. एका कीटकाला एवढं महत्व आहे आणि या मधमाशीचं अंतःकरण एवढं शुद्ध असते का तिनं बनवलेल्या मधाला एक्सपायरी डेटच नाही. मध ही कधीच नाहीशी होत नाही, खराबच होत नाही मध. एवढं शुद्ध अंतःकरण मानवाचं जर झालं तर मला वाटतं माणसाचं आयुष्य पुन्हा 100 वर्षाकडे जाईल. परंतु पाहण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे, आपण तो बदलत नाही. आपण का याचं कारण आहे, आपण दर्शन कुणाचं घेतोय? बदललं पाहिजे आपण दर्शन घ्यायचं, याचं कारण आहे. आणि पूर्वजांनी हे सांगून ठेवलेले आपल्याला या मंदिराच्या माध्यमातून. अनेक गोष्टी बोलण्यासारख्या, अनेक गोष्टी. मी आलो होतो कुठपर्यंत विषय घेऊन आलो होतो या शास्त्रज्ञांपर्यंत 1750 पर्यंत, की 1750 ला औद्योगिकरणाला सुरुवात झाली आणि खऱ्या अर्थाने माणसाच्या आयुष्याला उतरता काळा लागली. 1750ला हा मुद्दा मी नाही, आता एवढंच ऐका 5 मिनिटासाठी. 1750 साली हवेत कार्बनचं प्रमाण होतं 280 ppm. माणसाला 100 वर्ष आयुष्य जर जगायचं असेल, हवेत कार्बनचं प्रमाण पाहिजे 350 ppm. हा फार महत्वाचा मुद्दा आहे. आता जे आपण अस्ताकडे चाललोय त्याचं कारण इथं मी तुम्हाला सांगतो.
माणसाला 100 प्लस आयुष्य जगायचं असेल 350च्या पेक्षा कमी हवेत कार्बनचं प्रमाण पाहिजे. माणसाला 100 वर्ष जगायचं असेल हवेत कार्बनचं प्रमाण पाहिजे 350 ppm. किती पाहिजे? 350 ppm. 1750ला 100 प्लस आयुष्य जगायचा माणूस. आज माणूस किती जगतोय? 55 ते 60 वर्ष. हवेत श्वास घेतोय, बाहेर सोडतोय, श्वास घेतोय, बाहेर सोडतोय. याच्यामध्ये आपलं हृदय आता 4 पट काम करतंय, कारण ह्या वातावरणामध्ये कार्बन एवढं वाढलंय की आपल्या फुफ्फुसाला त्याच्यातून ऑक्सिजन शोधून शोषून घ्यावं लागतं. 4 पट काम करते म्हणून आपला माणूस 4 वर्षाचा पोरगा आता अटॅकने मरतोय. त्याचं कारण ते आम्हाला कळालंच नाही आम्ही अस्ताकडे कधी चाललो. चांगल्या गोष्टी होऊ शकत नाही. शेती पेस्टिसाइड शिवाय होऊ शकत नाही, कारण आम्ही शेती विषारी करून टाकलेली. पर्यायच नाही, लोकसंख्या एवढी वाढलेली, पर्यायच नाही. आणि शास्त्रीय दृष्टिकोनातून जर पाहिलं तर जगामध्ये फक्त 5 लाख लोक फक्त जगू शकतात, त्यांना तेवढी जागा दिलेली सध्या. आज प्रचंड अशा प्रमाणामध्ये लोकसंख्या वाढलेली, पेस्टिसाइड शिवाय शेतीच नाही. पण स्वतःसाठी तर आपण सेंद्रिय शेती करू शकतो, स्वतःसाठी कमीत कमी तेवढे तरी करा, जेणेकरून आपलं लाईफ तरी थोडंफार तरी चांगलं होईल, आपल्या मुलांचं आरोग्य चांगल्या प्रकारचं राहील. तर हवेत आज कार्बनचं प्रमाण आहे 422 ppm. किती आहे? 422 ppm आहे. आणि हे शास्त्रज्ञ सांगतात की जर हवेतलं कार्बनचं प्रमाण 450 पूर्ण झालं, मानव नावाची जातच पृथ्वीवर नष्ट होईल. किती झाले हो पूर्ण? हाय किती? किती वाढायचं बाकी आहे? 28 ppm हवेत कार्बन वाढायचं बाकी आहे. हवेत कार्बनचं प्रमाण 28 ppm वाढलं, उभी झाडं जाळणार आहेत. हे बाकीचं आपलं शेतामालाचा तर विषय सोडून द्या, उभी झाडं वाढणार आहेत. माणूस बंद खोलीमध्ये राहू शकत नाही, माणूस बाहेर सुद्धा फिरू शकत नाही. फार भयानकता आहे. आता आपण पाहतोय, मी सांगितलं मगाशी की उडती पक्षी बेशुद्ध होऊन पडतायत 53 डिग्रीला सेल्सिअसला. फार भयानक. फक्त हवेत कार्बनचं प्रमाण किती वाढायचं बाकी आहे? 28 ppm वाढायचं बाकी आहे. आणि माणसाने हे असे डोंगर बिंगर हे पेटवीत राहिले ना सारखे, हे तर लवकरच वाढल. कारण कार्बन वाढलं, उष्णता वाढली, उष्णता वाढली की सृष्टीतील अनेक जैवविविधता नष्ट व्हायला सुरुवात होणार. त्यात सगळ्यात पहिल्यांदा मानव होणार. फार अवघड परिस्थिती आहे, फार भयानकता आहे. म्हणून पर्यावरणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. हवेत कार्बन वाढलं, माणसाची नाकं कार्बन खेचून कमी करू शकत नाही. ह्याला कमी करायला कोण लागतं? झाडच लागतं. कारण कार्बन डायऑक्साईड कोण खेचून घेतं? म्हणून आज शासनाचा एवढा घोळ चाललाय की तुम्ही झाडं लावा तरच जगशाल. आता ही झाडं कोणी लावली पाहिजे? जगायची कोणाला?
जगायचंय कुणाला? आवाजच येईना तुमचा. जगायचंय कुणाला? झाडं कोणी लावली पाहिजे? आपणच लावली पाहिजे. प्रत्येकाने कोणाला सांगायची गरज नाही पडली पाहिजे की अरे झाड लाव रे बाबा. हा, काहींचे डोळे झाकतायत, प्रवचन चाललंय त्यांना वाटतं. प्रवचन नाहीये. ही मुद्दा मेन आहे, हा महत्वाचा मुद्दा आहे फार. जगायचा, झोपणार तर आहेच भविष्यामध्ये, त्यात वादच नाही. आपली नाकं कार्बन खेचू शकत नाहीत, झाडं फक्त कार्बन खेचू शकतात आणि हवेतील उष्णता कमी करू शकतात. त्याच्या व्यतिरिक्त दुसरा पर्यायच नाही आपल्याकडे, पर्यायच नाही. हे जेवढं काय पाहायला भेटतं हे आपल्या लहान मुलांना पाहायला भेटणार नाही. आणि हे शास्त्रज्ञ पुढे सांगतायत 1750 तर 2025 पर्यंतचा जो त्यांनी वाढता आलेख काढलाय कार्बनचा, ते सांगतायत की 2050 साली हवेत कार्बनचं प्रमाण 450 पूर्ण होणार आणि मानव नावाची जात संपुष्टात येणार. किती साल चालू आहे? किती चालू आहे? आता किती जगणार आपण? बघा काय करायचं, पैसा का गुंतवणूक घालायचा आहे का त्याच पैशाचा वापर झाडं लावून हिरवळ तयार करायची, याच्याकडं काय करायचं बघा. फार भयानक स्थिती आहे आजची. आपल्याला वाटतंय होईल, प्रत्येकाला वाटतं की शिवछत्रपती शिवाजी महाराज जन्माला यावे पण माझ्या घरात नाही, दुसऱ्याच्या घरात. प्रत्येकाला असं वाटतंय की झाड लावलं पाहिजे दुसऱ्याने, मला काय घेणं देणं नाही, मी असं आहे जगणारच आहे, पण तुझा वंशजच राहणार नाही, तुझ्या जगण्याला काय अर्थ आहे? म्हणून झाड जगणं फार गरजेचं आहे. आपण म्हणतो झाड ऑक्सिजन, कोण झाड ऑक्सिजन देत आहे का? याच्यामध्ये सगळ्यात मोठा जर भाग असेल तो जे समुद्रामध्ये जे नील शैवाळ वाढतं ते शैवाळ ऑक्सिजनची निर्मिती करतं आणि 20% हवेमध्ये ऑक्सिजन ते सोडतं. आता ऑक्सिजन 20% आहे हवेमध्ये, वादच नाही. याच्यामध्ये कार्बन वाढलेलं आहे. याच्यामध्ये काय वाढलेलं आहे? कार्बन वाढलाय. हा कार्बन सगळी गडबड करायला लागले, म्हणून जागतिक तापमान वाढतंय. म्हणून आता भर उन्हाळ्यामध्ये काय पडतोय? कारण वातावरणामध्ये चेंजेस झाले, फार बदल झाले. तर हे आपण कुठेतरी सुधारलं पाहिजे. म्हणजे एक घाबरण्यासारखा विषय नाही. 25 वर्ष लाईफ काय मी सांगतो की इंडिया टोटल रेड झोन मध्ये, जगाच्या नकाशामध्ये जागतिक तापमान वाढामध्ये आपल्याकडे फार भयानक स्थिती, आपल्याकडे पाळलंच जात नाही काही. डोंगर हिरवा झाला की आमच्याच गावकऱ्यांची जनावर असतात आणि डोंगर हिरवा जाऊन वाळला की आगी आमचेच गावकरी लावतात. नक्की पर्यावरण सुधारायचं कुणी? शासन निधी देते, काम करतात लोक, लोक इकडे आग लावून देतात. काय होणार आहे परिस्थिती मला सांगा. आपल्या गावानीच डोंगर संवर्धित केले पाहिजे, म्हणून संयुक्त स्थापना समितीच्या स्थापना आहेत आपल्या गावागावामध्ये. कारण त्या ठिकाणी एक वनरक्षक काम करू शकत नाही, तर त्या ठिकाणी गावची समिती काम करते. गावातल्या लोकांनी जनावर दिसले तर 5,000 रुपये दंड करा बिनधास्त, गावच्या खात्यावर जमा करा पैसे. तुझी जनावर एक तर जाणार नाही, झाड तोडताना दिसत 10,000 रुपये गावच्या समितीमध्ये खर्च करा. चारून तो एकटा जातोय आणि भरतो टाक्या गाव. आपणच जाणार आहे, आपला परिवारात नष्ट होणार आहे भविष्यात.
म्हणून हा माझा सांगण्याचा उद्देश आहे की पाहण्याचा दृष्टिकोन बदला. जे आपण दर्शन घेतोय तो दर्शनाचा भाग बदला. आपल्याला सत्कर्माचा भाग पाहता आला पाहिजे. आपण चांगलं कार्य केलं पाहिजे आणि ही झाडं जगवली पाहिजे. हा त्या पाठीमागचा मुख्य उद्देश आहे. अनेक विषय बोलण्यासारखे, पुढे जायचे, जैनला जायचे. त्यामुळे मला वाटतं बराच वेळ तुमचा कार्यक्रम चाललेला आहे. तुम्ही 3 तासही सोडायचा नाही पर्यावरण बोलताना. अनेक विषय बोलण्यासारखे, परंतु तसे थकलेले चेहरे काय एवढे दिसत नाही, मोबाईलही काढलेले कोणी दिसत नाही. मोबाईल पासून थोडासा अलिप्त राहण्याचा प्रयत्न करा. फार भयानक परिस्थिती आहे मोबाईल पासून. मोबाईलमध्ये तुमची विचार क्षमता मोबाईलने संपवलेली आहे. जो तो कुठं जिथं बसेल तिथंच मोबाईल काढून पाहतोय, काय पाहतोय काय माहिती. चांगल्या गोष्टी अवश्य पहा, वाईट गोष्टीच्या नादी लागू नका आणि गेमच्या तर बिलकुलच नादी लागू नका. तुमची वैचारिक पातळी टोटली संपवलेली आहे त्या गेमनी. कुठल्या गेमच्या नादी लागू नका. चांगले विचार, चांगलं वाचायला शिका, चांगलं जतन करायला शिका, चांगलं वाढवायला शिका, तरच कुठेतरी आपला निभाव या ठिकाणी लागेल. मला या ठिकाणी आपल्या शाळेने या ठिकाणी बोलवले, मला या ठिकाणी आज बोलण्याची संधी दिली. आपल्या ग्रामस्थांनी किंवा आपण विद्यार्थी मित्रांनी इकडे माझे थोडेफार विचार पटले तर घ्या. माझा तोही विषय नाही की तुम्ही घ्यावाचा असा विषय नाही. जगायचा असेल तर घ्या, नसेल जगायचं तर सोडून द्या. आपली स्थिती तशीच होणार आहे. कोरोना आला तेवढ्या पुरतं माणसं शांत झाली, आता कोरोना संपलाय, माणसं परत जशी तशीच. आपलं तेच आहे, तेल गेलं तूप गेलं हाती, शेवटी दुपटणंच येणार आहे आपल्या. आपण सुधारणार नाही, किती शिकवायचा प्रयत्न करा, आपल्यामध्ये बदल होणार नाही. म्हणून तुम्ही कितीही प्रवचन करा, कितीही मार्गदर्शन करा, एकदा आम्ही इथून बाहेर गेलो की आमची अवस्था तशीच होणार आहे. जगायचं असेल तर निश्चितच कुठेतरी पर्यावरणाला हातभार लावा असं या माध्यमातून सांगतो. सर, मला या ठिकाणी आपण बोलवलं ग्रामस्थांनी, माझे दोन विचार तुम्ही या ठिकाणी ऐकले, जेवढे चांगले विचार आहेत माझ्या गुरुजनांनी, माझ्या सहकाऱ्यांनी जे काही दिलं त्याच माध्यमातून मी तुम्हाला मांडू शकलो. आणि काही वाईट शब्द जर गेले असतील, कदाचित माझ्यामध्ये कुठेतरी कमतरता राहिली असेल, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि जाता जाता हेच सांगेल की आपल्या परिवारासाठी, आपल्या स्वतःसाठी झाडे लावा, झाडे जगवा. पुन्हा एकदा शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या मी आपल्याला या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि आयोजकांना या ठिकाणी धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. अतिशय मोलाचं असं मार्गदर्शन या ठिकाणी आपण या निमित्ताने केलं. आपलं खूप खूप या ठिकाणी आभार.